मूल्य कोणी ओळखले याचे श्रेय घेण्यासाठी अचानक डझनभर टीकाकारांचा वाद सुरू झाल्यावर त्याला त्याचे मुळीच आश्चर्य वाटले नाही. ही सगळी नशिबाची कृपा आहे असा विश्वास असल्यावर आश्चर्य वाटायचे काही कारण नव्हते. एका चित्राच्या दलालाने त्याला महिन्याचा पगार चालू करण्याची तयारी दाखवल्यावर त्याला थोडासा आश्चर्याचा धक्का बसला. पण त्याने तो प्रस्ताव स्वीकारल्यावर तर त्याची काळजीच मिटली. पण त्याच्या शाळकरी मित्राने मात्र कुत्सितपणे शेरा मारला, हे पैसे काय पुरणार? बहुतेक तो दलाल तुझ्या चित्रात गुंतवणुकीचा धोका पत्करण्यास तयार नसावा. हा मित्र अजित प्रधानचा उत्कर्ष प्रथमपासून पाहत होता. त्याचे नाव होते शरद शिरसाट. व्यवसायाने वास्तुविशारद. ठीक आहे, अजित प्रधान म्हणाला. ठीक आहे काय? शरद जवळजवळ त्याच्यावर ओरडलाच. जरा घासाघीस कर ना त्याच्याबरोबर.